Smart Ahmednagar news.
विश्वासराव रणसिंग महाविद्यालयात निर्भय कन्या अभियान. इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठानचे विश्वासराव रणसिंग महाविद्यालय कळंब तालुका इंदापूर येथील महाविद्यालयात विद्यार्थी विकास मंडळ अंतर्गत निर्भय कन्या अभियान कार्यक्रमाचे उद्घाटन प्रतिष्ठानच्या विश्वस्त सौ राही वीरसिंह रणसिंग यांच्या हस्ते करण्यात आले. विश्वस्त राही रणसिंग यांनी मुलींना महिलांना जीवनात अनेक कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत असून त्यातून संयमाने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून निर्भय बनणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. कायद्याने पुरुष आणि स्त्री या दोघांनाही समानतेचा अधिकार देऊन सक्षम केले आहे. या अधिकाराचा वापर करून मुलींनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व सक्षम होणे आवश्यक असल्याचे सांगितले. यावेळी वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रतीलाल चौधर यांनी मुलींनी निर्भयपणे धाडसीवृत्तीने अन्याय अत्याचार विरोधात उभे राहणे आवश्यक असल्याचे सांगितले. लैंगिक शोषण होऊन देखील निमूटपणे अन्याय सहन केला जातो. अन्याय अत्याचार यांच्या घटनेत निर्भय पथकाच्या माध्यमातून आपल्याला तातडीने मदत करून कायदेशीर मार्गदर्शन केले जात असल्याचे सांगितले. वकील सुप्रिया विशाल बर्गे यांनी तरुणींना पोस्को कायद्याबद्दल मार्गदर्शन केले. मुलींनी फसवेपणाला, भूलथापांना मुलींनी बळी पडू नये. सरकारी नोकरीत, स्पोर्ट्स, आर्मीमध्ये आता मुलींनी आरक्षण दिले आहे. आज शिक्षण मोफत झालेले आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या पायावर उभे राहून सक्षम बनले पाहिजे. त्यामुळे आयुष्यात तुम्हाला आर्थिक अडचणी येणार नाही. आपल्याला येणाऱ्या अडचणी, लैंगिक छळ, मुलांकडून होणारा त्रास पोलिसांना, घरच्यांना किंवा आईवडील यांना ठामपणे सांगता आला पाहिजे. त्यामुळे भविष्यातील होणारा एखादा गंभीर गुन्हा थांबवू शकतो. तरुणी ही कुटुंबाची इज्जत असते. ती विवाहानंतर माहेर व सासरचा आधारस्तंभ होऊ शकते. त्यामुळे त्यांनी आपल्या कुटुंबाला कमीपणा येईल असे वागले नाही पाहिजे. क्रीडा क्षेत्रातील मेरी कोम, धावपटू ललिता बाबर, कल्पना चावला या सर्वसामान्य कुटुंबातून असूनही त्यांनी नेत्रदीपक अशी उल्लेखनीय कामगिरी करून इतिहासात नाव अजरामर केले असल्याचे सांगितले. कराटे प्रशिक्षक काजल जाधव यांनी मुलींना स्वरक्षणाचे धडे कराटे प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थी कल्याण अधिकारी प्रा रामचंद्र पाखरे यांनी केले. मान्यवरांचा परिचय प्रा प्राजक्ता सोनावणे व निवेदन प्रा डॉ राम मोरे व आभार प्रा नम्रता सपकाळ यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास इंदापूर तालुका ग्रामविकास प्रतिष्ठान संस्थेचे विश्वस्त राही रणसिंग, उपप्राचार्य ज्ञानेश्वर गुळीग, वालचंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रतिलाल चौधर, बारामती येथील फौजदारी कायद्यातील वकील विशाल बर्गे, क्रीडा अधिकारी प्रा डॉ सुहास भैरट, प्रा ज्योत्स्ना गायकवाड, प्रा तेजश्री हुंबे, प्रा राम कांबळे, प्रा दादा जळक, प्रा स्नेहल जाधव, प्रा सुमेधा रणसिंग, प्रा जल राजलक्ष्मी रणसिंग इत्यादी मान्यवर व विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होत्या. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.